अस तू काय झालास तू भीमरायाचे उपकार विसरलास तू घालून सुटबोट फिरतो तू माना तुला मानसात आणलं या कुणी तुला मानसात आणलं या कुणी माझ्या भीमान भीमान तुला मानसात आणलं या कुणी माझ्या विमान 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 शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची भीमामुळे मिळाली रे तुला पदवीवरची अरे तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची जान जरा राहू दे भीमाच्या उपकाराची हो झाला धनवान तू झाला बलवान तू चार चौघात घेतो स सन्मान तू झालं जीवनाच सोन भीम मान। तुला मानसात आणलं या कुणी तुला मान सात आणलं या कुणी माझ्या विमान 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 तुला मान सात आणलं या कुणी माझ्या विमान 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 ज्यांच्या पुण्यईन आज साहेब तू झाला ज्यांच्या पुण्यईन आज साहेब तू झाला त्यांचंच खाऊन तुला माझ कार्य आला बापाच्या बापाला तू बेईमान झाला बापाच्या बापाला तू बेईमान झाला स्वार्थपायी समाजाचा घात तूरे केला हो जसा मिळाल तसा तूर भरला समाज समाजहिताचा कधी नाही घेत लावसा नत तू इमान तुला मान सात आणलया कुणी तुला मान सात आणलया कुणी माझ्या भिमान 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 तुला मान सात आणलया कुणी माझ्या भिमान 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 आपल्या आपल्यात नको पाडू गट तट आपल्या आपल्यात नको पाडू गट तट वैऱ्याची रात्र आहे जटकून उठ एकीची खंबीर बांधाता मोठ एकीची खंबीर बांधाता मोठ भीम बाबाच तुला सांगत या बोट हो अरे ये राजशा वैभवा जगदीशा नको करू रे समाजाची ही दुर्दशा भीम कर हात जो मान तुला मानसात आणलं या कुणी तुला मानसात आणलं या कुणी माझ्या विमान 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 तुला मानसात आणलं या कुणी माझ्या विमान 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 कोण होतास तू काय झालास तू भीमरायाचे ವಿರತು ಆಲಯ ಕೂಲ ಮಾನ ಸು ಮಾಜಾಭಿಮಾನಿಮಾನಿಮಾನುಲ ಮಾನ ಸಲ ಯು ಮಾಜಾಭಿಮಾನಿಮಾನಿಮಾನ